नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा श्री राहुल गांधी यांच्या संदर्भामध्ये गुजरात न्यायालयाचा निवाडा आला होता तेव्हाही आम्ही असं म्हटलं होतं की कायद्याप्रमाणे श्री राहुल गांधी हे डिस्क्वालिफाईड होणं हे अपरिहार्य आहे. आणि तेव्हा सुद्धा काही मंडळींनी आमच्यावरती टीका केली होती. आणि म्हणूनच तुम्हाला निरपेक्षपणे कोणाची बाजू न घेता जर सतत कायद्याचं योग्य ते विश्लेषण हवं असेल तर तुम्ही आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा दाबा. आणि आम्ही तर म्हणजे एनडीटीव्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. आत्ताही या क्षणाला मला विचाराल तर मंत्री श्री माणिकराव कोकाटे he stand with immediate disqualification, म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही दुसरा भावच नाहीये. श्री माणिकराव कोकाटे यांचं तात्काळ सभागृहातनं निलंबन होणं हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि दहा ऑक्टोबर दोन हजार अठरा या दिवशी त्या निवाड्याप्रमाणे, त्या निवाड्यावर आधारित राहून देशाच्या निवडणूक आयोगानं जे गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याप्रमाणे योग्य आहे. तर त्या गाईडलाईन्स काय आहेत आणि सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं आहे हे आपण एकदा समजून घेऊ. सुप्रीम कोर्टाने काय झालं की लिली थॉमस नावाचं एक प्रकरण होतं, तर त्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या असं लक्षात आलं की एकतर जे खटले चालतात ते प्रदीर्घ काळ चालत राहतात, एकदा निवाडा झाल्यानंतर सुद्धा त्या संबंधित आमदार किंवा खासदाराचं डिस्क्वालिफिकेशन एका वेळेवर होत नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने काय म्हटलं, in its judgment dated tenth July two thousand and thirteen, दहा जुलै दोन हजार तेराला एक जजमेंट आले, while disposing of Lily Thomas versus Union of India case along with Lok Parihar versus Union of India, he case खूप इंटरेस्टिंग आहे. Rule that any member of parliament M P, member of legislative assembly M L A or member of legislative council M L C who convicted of a crime and given a minimum of two years imprisonment loses membership of house with immediate effect. निसंदिग्ध शब्दामध्ये दहा जुलै दोन हजार तेराचा निवाडा न्यायालयाचा सांगतो की असा कोणताही आमदार खासदार कोणत्याही सभागृहाचा सदस्य असला तरी त्याला दोन वर्षापेक्षा अधिकची शिक्षा झाली की त्याची आमदारकी खासदारकी तात्काळ रद्द होते, निसंदिग्ध शब्दामध्ये येते. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांनी वरच्या कोर्टात काय केलं, त्यांना दिलासा दिला वगैरे, तरी सुद्धा त्यांची आमदारकी ही डिस्क्वालिफाईड होते अंटील अँड अनलेस वरच्या कोर्टाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली नाही, जे की राहुल गांधी यांच्याबद्दल झालं. Now he came back again in the house. आता याच्यावरती आधारित राहून पुढे आपल्या देशाच्या निवडणूक आयोगानं बरेच संदर्भ देऊन सांगितलं की ह्या संदर्भामध्ये काय काय करायला हवं, ते सगळे माझ्या हातामध्ये आहेत. साधारणतः एक वेगळ्या पद्धतीचे डिस्क्वालिफिकेशनचे मुद्दे, enmity between two two groups, दोन ग्रुपमध्ये एनमिटी म्हणजे वैरभाव निर्माण करणं, जे पार्लमेंटने घालून दिलेले नियम आहेत त्या नियमाचं पालन न करणं आणि तत्सम सगळे जे मुद्दे आहेत ना त्या मुद्द्यावरती इलेक्शन कमिशननी खूप व्यवस्थित असे मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत आणि त्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणेच आता आपण बघतो की सगळ्या राजकीय पक्षाला आमच्या पक्षामध्ये किती गुन्हेगारी प्रवृत्तीचे उमेदवार आहेत त्याचं लोकल न्यूजपेपरमध्ये, रिजनल, वर्नाक्युलर सगळ्याच भाषेमध्ये, इंग्लिश, हिंदी एक जाहीर प्रकटन द्यावं लागतं. दुर्दैव आपलं की एवढं प्रकटन दिल्यानंतर सुद्धा दरवर्षी दरवेळेला दर सभागृहामध्ये आपल्याला अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आमदार आणि खासदारांची संख्या वाढताना दिसते. आता याच्यामध्ये प्रक्रिया काय आहे की कुठल्या पद्धतीनं या उमेदवारांचं डिस्क्वालिफिकेशन होतं ह्याबद्दलचे disqualification of office under government company, disqualification for failure of lodge account of election expenses, म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सुद्धा डिस्क्वालिफिकेशन कशा पद्धतीनं होतं त्याबद्दल पण डिस्क्वालिफिकेशन आहे. डिस्क्वालिफिकेशनचे मुद्दे किती आहेत बघा. Disqualification for failure of lodge account of election expenses, जे की खोटेच आपल्याकडे सादर केले जातात. Disqualification for office under government company, कुठल्याही गव्हर्नमेंट कंपनीचे तुम्हाला मेंबर होता येत नाही. Disqualification for government contract etcetera, जो आता धनंजय मुंडे यांच्याबद्दलचा मुद्दा आहे. Disqualification for dismissal of corruption or disloyalty, जो आता मुद्दा श्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात आहे. आता हा मुद्दा इतका इतका सुस्पष्ट आहे इलेक्शन कमिशनने जो दिलेला आहे. A person who is having held an office under the government of India or under the government of any state has been dismissed for corruption or for disloyalty for the state shall be disqualified for the period of five years from the date of such dismissal. आणि त्याला एकदा का तो मंत्री किंवा तो व्यक्ती कोणी दोषी ठरला की त्याला तात्काळ डिस्क्वालिफाईड करायचं नाही, एक करायचं आहे, एक नाही, दोन नाही, पाच वर्षासाठी. Disqualification on ground of corrupt practices, आता या ठिकाणी मात्र जो माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातला मुद्दा आहे. The case of every person found guilty of corrupt practice by an order under section ninety nine shall be submitted as soon as may be within a period of three months from the date such order takes effect by such authority as the central government may specific specify in the behalf of the president of determination of the question as to whether such person shall be disqualified, if so, for what period. Period. जे राहुल गांधी यांच्याबद्दल झालं होतं की त्यांना त्या गुजरातमधल्या न्यायालयाने डिस्क्वालिफाईड केल्यानंतर प्रेसिडेंटचं नोटिफिकेशन काढावं लागलं, किती काळासाठी राहुल गांधी यांना डिस्क्वालिफाईड करायचं वगैरे वगैरे, ते सगळं त्याच्यामध्ये मेन्शन करून मग श्री राहुल गांधी यांना डिस्क्वालिफाईड केलं गेलं. आणि याच्यामध्ये any person who stands disqualified under section eight A, जे की आता माणिकराव झालेले आहेत, of act as it stood immediately before the commencement of the election laws amendment act nineteen seventy five forty of seventy five may, if the period of such disqualification has not expired, submit a petition to the president to the removal of such disqualification. म्हणजे त्याच्यात थोडीशी रिमेडी दिलेली आहे, पण मुख्यत्वे असं इलेक्शन कमिशननी सुप्रीम कोर्टाच्या निवाड्यावरती कधी म्हटलंय की ही की त्यांचं इमिडिएटली डिस्क्वालिफिकेशन व्हायला पाहिजे.
आता इथे आहे बघा, Disqualification on conviction of certain offences. तुम्ही ज्या वेळेला दोषी होता त्यावेळेला कुठल्या कुठल्या मुद्द्याच्या आधारावरती डिस्क्वालिफिकेशन होतं. Person convicted of offence punishable under कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये section hundred and fifty three A, offence of promoting enmity between different groups or grounds of religion, race, place of birth. एकदा बाळासाहेब ठाकरे यांना दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याच्या मुद्द्यावरती मतदानापासून पण वंचित करण्याचा निर्णय न्यायालयाने घेतला होता आणि ते सहा वर्ष मतदान प्रक्रियेपासून बाद होते. The Protection of Civil Right Act nineteen fifty five, who provides for punishment for the preaching and practice of untouchability. Untouchability मध्ये पण एखादा जर लोकप्रतिनिधी दोषी आढळून आला तर त्याला डिस्क्वालिफाईड करता येतं. प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट मी सांगितलं. Section eleven, offence of importing or exporting prohibited goods. तुम्ही परदेशातनं काही गोष्टी घेऊन आल्या आणि त्या गोष्टी तुम्ही वापरल्या तर त्याबद्दल पण कायद्यानं तुम्हाला डिस्क्वालिफाईड करता येतं. Section ten of twelve, offence of being member of associated declare unlawful, offence related dealing with the funds of unlawful association, त्याच्याबद्दल पण तुम्ही तुमचाच निधी गैरवापर केला त्याबद्दल पण डिस्क्वालिफिकेशन आहे. Section ten of twelve, offence of being member of associate dealer foreign exchange, पैसा तुम्ही परदेशातनं आणला आणि तो इथे वापरला त्याबद्दल डिस्क्वालिफिकेशन आहे. नार्कोटिक ड्रग्स वापरला त्याबद्दल डिस्क्वालिफिकेशन आहे. आणि मग ज्या कारणासाठी माणिकराव कोकाटे यांना डिस्क्वालिफाईड केले गेलेलं आहे त्याबद्दल तर इतक्या व्यवस्थित पद्धतीच्या गाईडलाईन्स इलेक्शन कमिशननं दिलेल्या आहेत. आणि त्या गाईडलाईन्स असं सांगतात की माणिकराव कोकाटे हे या मुद्द्याखाली डिस्क्वालिफाईड झालेले आहेत की ज्या मुद्द्यामध्ये करप्शन हा घोटाळा हा जो भाग आहे तो भाग आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की जी ऑर्डर मी वाचली माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातली, त्याच्यामध्ये अत्यंत कडक शब्दामध्ये सन्माननीय न्यायाधीशांनी असं म्हटलेलं आहे की माणिकराव कोकाटे यांनी फ्रॉड केला. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंनी मिळून गरीब लोकांना जे घर मिळालं असतं, ज्या तीन सदनिका माणिकराव कोकाटे यांनी लाटल्या असं कोर्टाला लक्षात आलं, तर त्याबद्दल कोर्ट म्हणाले की हे चूक आहे. तुम्ही सार्वजनिक जीवनात आहात, तुम्ही कायद्याचे पदवीधर आहात आणि तरी सुद्धा आम्हाला हे माहिती आहे की तुम्ही आता मंत्री आहात, पण तरी सुद्धा आमचं असं मत आहे की तुम्हाला कडकात कडक शिक्षा द्यायला हवी आणि ती कडक शिक्षा हे तुम्हाला दोन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा आहे. आता त्याच्यामध्ये ते अपिलात जातील, नंतर त्या सगळ्या गोष्टी होतील, पण एका प्रश्नाचं उत्तर जे द्यायला हवं आणि जे सरकारने तात्काळ करायला हवं ते म्हणजे Manikrao Kokate disqualified stand with immediate effect. ते ठीक आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे की ते त्यांची जी व्हॅलिड असलेली न्यायालयाची आदेशाची प्रत आहे ती विधिमंडळाच्या अध्यक्षाकडे म्हणजे श्री राहुल नार्वेकर यांच्याकडे जायला हवी आणि त्यानंतर, कारण ही प्रक्रिया आहे, तुम्हाला टाळता नाही येणार, ती राहुल नार्वेकर यांनी व्हेरीफाय करायला हवी आणि मग त्या पाठोपाठ माणिकराव कोकाटे यांचं सदस्यत्व जायला हवं. एखादा सदस्य कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना मंत्रिपदावरती राहू शकतो का? राहू शकतो. तो सहा वर्ष सहा महिने राहू शकतो. That is a law. आता माणिकराव कोकाटे यांच्यावरती एवढं जर प्रेम त्यांच्या पक्षाचं असेल तर ते डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर सुद्धा मंत्रिपदावरती राहू शकतात. अर्थात पुन्हा त्यांना वरच्या न्यायालयाने, म्हणजे आज ते बॉम्बे हायकोर्टामध्ये जाणार आहेत आणि जर मुंबईतल्या बॉम्बे हायकोर्टाने त्यांना दिलासा दिला तर मग पुन्हा सत्ताधारी म्हणतील की आता त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे आणि त्यामुळं ते काही अजून डिस्क्वालिफाईड झालेले नाहीत, कारण आपल्याकडे इलेक्शन पिटिशन्स आणि तत्सम ज्या गोष्टी असतात त्या दीर्घकाळ चालतात. आता जे सुनील केदार यांचं प्रकरण आहे, इंटरेस्टिंगली सुनील केदार यांचं जे सगळ्यात मोठं गाजलेलं सहकार संस्थेतलं होम ट्रेड घोटाळ्याचं प्रकरण होतं, तेही महाराष्ट्राला पहिल्यांदा सांगण्याची संधी मला मिळाली होती जेव्हा I was working with Dainik Saamana as a city correspondent, आणि तेव्हा आम्ही तो घोटाळा सगळा उघडकीस आणला होता. ती गोष्ट साधारणपणे दोन हजार दोन हजार दोनची आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुनील केदार यांना कन्व्हिक्शन आलं आणि त्यानंतर ते डिस्क्वालिफाईड झाले. आता तो ग्राफ्ट चार्ज म्हणजे भ्रष्टाचाराचाच आरोप होता जो माणिकराव कोकाटे, जे अफिडेव्हिट होतं की ज्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचं उत्पन्न तेवढं नव्हतंच. आता सरकार त्यांना का वाचवत आहे? तर सरळ सरळ साधी गोष्ट अशी आहे की माणिकराव कोकाटे यांचा जर राजीनामा घेतला आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचं प्रकरण सुरूच आहे, तर सरकार हे दोनशे तीसची मेजॉरिटी घेऊन सत्तेवर आल्यानंतर सुद्धा सरकारच्या चांगल्या कामाची चर्चा व्हायच्या ऐवजी, which at least पहिल्या शंभर दिवसाचा अजेंडा तरी चांगला आहे, चर्चा होते आहे ते माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांच्या या सगळ्या प्रकरणांची, which is not good for any government. थांबूया आपण इथे. कायदा समजून सांगणं गरजेचं होतं, कारण त्यांनी त्यानिमित्ताने सगळा खल सुरू आहे आणि तो खल एका शब्दामध्ये असा आहे की माणिकराव कोकाटे हे आत्ता ह्या क्षणाला कोणत्याही सभागृहाचे सदस्य राहू शकत नाहीत, according to Supreme Court's order, according to Election Commission's guideline. थांबूया आपण इथे. याची चर्चा होतच राहणार आहे. ती चर्चा अशी सखोलपणे तुम्हाला जर पाहायची आणि ऐकायची असेल तर आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोक.